शास्ते या पुस्तकातून घेतलेले वाचन. शखेमातील सर्व प्रमुख नागरिक आणि बेथ मिलो येथील सर्व लोक एकत्र झाले आणि त्यांनी शखेमच्या स्तंभाजवळील मोठ्या वृक्षापाशी अभिमलेखला राजा केले. हे वर्तमान ऐकून योथाम हा गरीझिम डोंगराच्या शिखरावर गेला आणि उभा राहून मोठ्याने म्हणाला, शखेमकरांनो, माझे ऐका, म्हणजे देव तुमचे ऐकेल. एकदा झाडे कोणाला तरी अभिषेक करून आपणावर राजा नेमावे म्हणून निघाली. ती जैतुनाकडे जाऊन म्हणाली, तू आमच्यावर राज्य कर. जैतून त्यांना म्हणाला, जिच्या योगाने देवांचा आणि माणसांचा सन्मान होतो ती माझी स्निग्धता देण्याचे सोडून झाडांसमोर हालत डोलत राहू काय? मग झाडे अंजिराला म्हणाली, चल तू आमच्यावर राज्य कर. अंजीर त्यांना म्हणाला, मी आपले माधुर्य आणि उत्तम फळे देण्याचे सोडून झाडांसमोर हालत डोलत राहू काय? मग झाडे द्राक्षवेलीकडे जाऊन म्हणाली, चल तू आमच्यावर राज्य कर. द्राक्षवेली म्हणाली, देवांना आणि मानवाला संतुष्ट करणारा माझा रस देण्याचे सोडून मी झाडांसमोर हालत डोलत राहू काय? तेव्हा ती सर्व झाडे काटेरी झुडपाला म्हणाली, चल तू आमच्यावर राज्य कर. ते काटेरी झुडूप झाडांना म्हणाले, तुम्ही खरोखर मला अभिषेक करून आपणावर नेमणार असला तर येऊन माझ्या छायेचा आश्रय घ्या, नाहीतर काटेरी झुडपातून अग्नी निघून तो लबानोनचे गंधसरू भस्म करील. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, स्वर्गाचे राज्य कोणा एका घरधन्यासारखे आहे. तो आपल्या द्राक्षमळ्यात मोलाने कामकरी लावावयास मोठ्या पहाटेस बाहेर गेला आणि त्याने कामकऱ्यांना रोजचा शेकेल ठरवून त्यांना आपल्या द्राक्षमळ्यात पाठवले. मग तो तिसऱ्या तासाच्या सुमाराला बाहेर गेला आणि त्याने बाजारपेठेत कित्येकांना रिकामे उभे राहिलेले पाहिले. तो त्यांना म्हणाला, तुम्ही द्राक्षमळ्यात जा, जे योग्य ते मी तुम्हाला देईन. आणि ते गेले. पुन्हा सहाव्या आणि नवव्या तासाच्या सुमाराला त्याने बाहेर जाऊन तसेच केले. मग अकराव्या तासाच्या सुमाराला तो बाहेर गेला तेव्हा आणखी कित्येक उभे राहिलेले त्याला आढळले. त्यांना त्याने म्हटले, तुम्ही सबंध दिवस तेथे रिकामे का उभे राहिले आहात? ते त्याला म्हणाले, आम्हाला कोणी कामावर घेतले नाही म्हणून. त्याने त्यांना म्हटले, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा. मग संध्याकाळ झाल्यावर द्राक्षमळ्याचा धनी आपल्या कारभाऱ्याला म्हणाला, कामकऱ्यांना बोलाव आणि शेवटल्यापासून आरंभ करून पहिल्यापर्यंत त्यांना मजुरी दे. तेव्हा जे अकराव्या तासाच्या सुमारास लावले होते ते आल्यावर त्यांना एक एक शेकेल मिळाला. मग जे पहिले आले त्यांना आपल्याला अधिक मिळेल असे वाटले, तरी त्यांनाही एक एक शेकेल मिळाला. तो त्यांनी घेतल्यावर घर धन्याविरुद्ध कुरकुर करत म्हटले, ह्या शेवटल्यांनी एकच तास काम केले, आम्ही दिवसभर उन्हा तान्हात कष्ट केले आणि आम्हाला आणि त्यांना आपण सारखे लेखले. तेव्हा त्याने त्यातील एकाला उत्तर दिले, गड्या, मी तुझ्यावर अन्याय करीत नाही. तू माझ्याबरोबर शेकेलचा ठराव केला की नाही?
तू आपला शेकेल घेऊन चालायला लाग. जसे तुला तसे ह्या शेवटल्याही द्यावे अशी माझी इच्छा आहे. जे माझे आहे त्याचे मी आपल्या मर्जीप्रमाणे करायला मुख तयार नाही काय? अथवा मी उदार आहे हे तुझ्या डोळ्यांत सलते काय? ह्याप्रमाणे शेवटले ते पहिले आणि पहिले ते शेवटले होतील. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.